आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिजी नरंद आतमध्ये तिचा नवळ आतमध्ये सातार पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या सोडल्या तीन ना सहा टीम सोडा मुसक्या बांधूनच त्याला आम्हाला म्हटलं आज मी जाहीर करून टाकतो तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हा कालपट्टी केलेली आहे असली नालायक वाटतं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबांचा दादा दादा जाईल पण असल्याच्या दारात जाणार नाही कारण तुशांत चॅंदरवाले अजित पवारांना जात विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागवा जर कुठे त्यांचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही घेणार नाही शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम बोआ हगवणे हा बेपत्ता काय आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वागवायला सांगितल्या यातील मयत मैद बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संपनांसाठी सुटून दिले आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलता का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडो वगैरे केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार मी न्यायाला तो तो असं म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपीपीची फोडला विचारला त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये मध्ये सातारा पहाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा त्याला म्हणलं पण ते आधी अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न देऊ ला घरात लग्न देवा प्रेमापुटी बोलत जावं लागते जी पी नाही गेले तरी माणूस भुजतोय त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो <laughs> ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुरेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पण लालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाच्या लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगीची आदिती तटके मंत्री आहेत तिला चांगला प्रस्ताव तर एका मिनिटात मी मंजूर करतो हुशार ते चॅनलवाले अजित पवारांना जा विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला पतावर लटवा जर कुठं त्यांचा संबंध असेल तर पण मीच माझी बातमी काही घेणार नाही मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची चा कुणाची पण चावं घेत आहेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या चावला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकृशीने देताय बळजबरीने घेत आहे फोटो नाही सांगत टीव्हीला सुरे मी त्यांना म्हटलं बाळ्यांना घेतला तर मग बघतो बघतोय अरे एवढं राव कडक वागतोय की माझी बातमी करत ना नाही खरं आहे ते जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काम बसतो त्याच्यात पाच पैसे पुढे कमीय चार सामिंधार नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला झालं दोन हजार सहा दोनशे सहा पॉईंट पंचवीस कलमनी ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काहीतरी वकील नाही आहे नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीसला दाखल झाला आज तारीख ती पाच बरं मी सगळ्यात काय सांगायचं कार्य करू दे गुन्हा दाखल करायला कळत वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजचे रोज रिपोर्टिंग आले पाहिजे अजिबात एक देखील मायचा लागत त्याच्यातला सुट्टा का मला आज मी जाहीर करून टाकतो तो, तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली असली नानायक माणस माझ्या पक्षात नको काय जा गरज नाही गरीबाच्या दारात धादत जाईल पण असल्यांच्या दारात जाणार नाही पण कुठेतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅनेज आहे त्यांनी मला मला मी विचारतो की तू काय करते काय तू बऱ्याच त्यांनी बघितलं त्या दोघांचं लव्ह मॅनेज आहे म्हणजे माझा कुठं दुरावे पण संबंध नाही फक्त लग्नाला हजार हल्वेच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्ष दत्त म्हणून आलं तर समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला गडबद्दल तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेपत्ता काय फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वागवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायनराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुकरून दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहा ती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही के केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या